2021 मध्ये मला मुख्य परीक्षेला फक्त 7 मार्क्स लीड होती सर, 7 मार्काची.
7. हं.
आपल्याला यावर्षी काही ना काही करून मिळवायचं जे, काहीही झालं, पाय तुटला, हात तुटला तरी आपल्याला मिळवायचं जे.
हं.
वाघ सरांचं पॅनल होतं की वाघ सरांना सर्वच घाबरतात ते पॅनल आलं म्हणजे.
हं. हं.
पण वाघ सरांचं पॅनल आलं, सुरुवातीला म्हणजे जाण्याच्या अगोदर भीती वाटत होती की वाघ सर नाही आले पाहिजे, असं एक मनामध्ये विचार झाला होता.
हं.
19ला जे मी मेन्स नापास झालो किंवा कटलो तर इंग्रजीमुळे झालेलं आहे.
हं.
तरी कॉल केला शांतपणे आणि बोललो घरी आईला की म्हटलं PSI Parikshit Saner बोलतोय, चोपडा पोलीस स्टेशन मधनं, आमच्या तालुका म्हणजे चोपडा आहे.
हं. हां. हं. हां, हां, हां. बरोबर.
मग ते त्यांना अगोदर क्लिक झालं नाही, ते म्हणे दादा काय झालं, काय प्रॉब्लेम आहेत का म्हणे, म्हणजे काय आम्हाला सांगा म्हणे, प्रॉब्लेम सांगू शकता म्हणे तुम्ही, आम्ही येऊ म्हणे, पण प्रॉब्लेम सांगा म्हणे.
हां. हां, हां. हां.
म्हटलं मी PSI Parikshit Saner बोलतोय.
हां.
नंतर क्लिक झालं त्यांना नाव, नंतर ते मग ते पुढचा शब्दच ते एकदम भावूक झाले आणि अक्षरशः रडायला सुरुवात केली त्यांनी.
हां. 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 हां, हां, हां.
मग जर तुम्ही इथून पेटलेला असाल ना तरच या क्षेत्रामध्ये पाऊल टाका, तुम्हाला खरंच मनापासून वाटत असेल तरच इथं या.
बरं, बरं. हं.
आणि ते तुमचं इथं येण्यामागे काही विशिष्ट कारण असलं पाहिजे की पैसा कमवणे किंवा वर्दीची क्रेज होती, असे कारण नाही असलं पाहिजे, एकदम स्ट्रॉंग ग्राउंड असलं पाहिजे.
हं. हं. आज आपल्या समोर आहेत परीक्षित सेनर सर. 2021च्या परीक्षेमध्ये सर PSI झालेले आहेत. सरांचा अभ्यास मोठा आहे. सरांनी 2017 मध्ये तयारीला सुरुवात केली. 29 मे 2024 ला जो निकाल लागला PSIचा, त्याच्यामध्ये सर PSI झालेले आहेत. मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मी तुमचा जास्त वेळ न घेता सरांना विनंती करतो की त्यांनी आपला अल्प परिचय करून द्यावा.
सर प्रथमतः नमस्कार तुम्हाला आणि इन्फिनिटी अकॅडमीचे पण आभार व्यक्त करतो की त्यांनी मला इथं बोलवलं आणि मला इथं बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली. मी सुरुवातीला अगोदर परिचय करून देतो सर माझा थोडक्यात. सर मी मूळचा जळगाव जिल्ह्यातील हातेडे एक माझं छोटंसं गाव आहे, त्या ठिकाणून मी येतो. आणि एक घरी शेतीची पार्श्वभूमी आहे, आई वडील शेती करतात, एक आमचं छोटंसं कुटुंब आहे, आई वडील, मी आणि माझा भाऊ असं एक कुटुंब आहे.
बर.
आणि अगोदरच ज्यावेळेस लहानपणापासूनच प्रतिकूल परिस्थिती होती आणि या प्रतिकूल परिस्थितीवर मात करत करत इथपर्यंतचा प्रवास गाठलेला आहे. सुरुवातीला जे शालेय शिक्षण झालं, 10वीपर्यंत शिक्षण ते गावातच पूर्ण झालं 10वीपर्यंत. त्यानंतर सर 11वी 12वीचं आणि पदवीचं शिक्षण मी तालुक्याला पूर्ण केलं आणि माझं MScचं म्हणजे पदव्युत्तर शिक्षण केमिस्ट्रीमध्ये मी जिल्ह्याला पूर्ण केलं जळगाव या ठिकाणी. तर एक 10वी झाल्यानंतर सर सर्वसाधारण सर्व विद्यार्थ्यांना जो प्रश्न असतो तो पण मला होता, तो माझ्यासमोर होता की नेमकं काय करायचं 10वी नंतर.
बर.
तर मामा सांगत होते की सायन्स कर, आणि मित्र सांगत होते किंवा नातेवाईक जे होते आपले सांगणारे, कारण 10वी नंतर मला काहीच माहित नव्हतं की नेमकं काय करायचं, म्हणजे आर्ट्स नेमकं काय असतं, आर्ट्स नंतर कुठले कुठले मार्ग असतात, सायन्स नंतर कुठले मार्ग असतात किंवा कॉमर्स नंतर काय मार्ग असतात, काहीच माहित नव्हतं. तर आणि एक शाळेमध्ये एक बिल्डिंग होती मोठी 11वी 12वीची, आणि ती बिल्डिंगकडे बघून मला खूप आनंद व्हायचा की आपण इथं शिक्षण घ्यायचं या बिल्डिंगमध्ये, पण काही माहित नव्हतं की आर्ट्स नेमकं काय असतं, आर्ट्स नंतर मार्ग काय असतात. मग नंतर मामांनी सांगितलं की सायन्स घे, आणि इतर नातेवाईक पण सांगायचे सायन्स घे. मग सायन्सला घेतलं आणि सुरुवातीला 15 दिवस तर मला काहीच समजत नव्हतं म्हणजे 10वीपर्यंत पूर्ण मराठीत झालेलं होतं आणि 11वीला एकदम अचानक इंग्रजीमध्ये.
मराठीत.
तर मग सुरुवातीला खूप हार्ड जात होतं, अक्षरशः रडू येत होतो की सोडून द्यावं हे सर्व आता, हे 11वी कुठे नेऊन गेला आपण, कुठून अडकून गेलो आपण इथं आता. तर मग तसंच सुरू झालं, कंटिन्यू केलं आणि थोडं लक्ष दिलं, कॉन्सन्ट्रेशन केलं, लेक्चर वगैरे केलं, क्लास वगैरे लावले 11वीचे आणि मग थोडं थोडं हळूहळू समजत गेलं सर्व गोष्टी आणि समजून घेतलं. मग नंतर 11वी झालं, 12वी झालं आणि 12वीला मला सर 48.5% मार्क्स आहेत.
बर.
तर त्यानंतर मग परत प्रश्न आला की नेमकं काय करायचं पुढे आता 12वी नंतर काय, 12वी झाली, 11वी 12वी झाली. तर मग 11वी 12वीला मला थोडं एक युनिफॉर्म सर्व्हिस बद्दल थोडी आवड निर्माण झाली होती. मी मध्यंतरी म्हणजे नेव्हीचे पण भरती दिलेली होती आणि एअरफोर्सची पण भरती दिली होती 12वी नंतर.
बर.
त्यानंतर पण तिथं काही होऊ शकलं नाही. एक 11वी 12वीचा सिलेबस म्हणजे अभ्यासच तो कमजोर असावा. मग नंतर सर तो परत प्रश्न पडला की नेमकं काय करावं. पण 11वी 12वीला मी एक ठरवलं होतं की आपल्याला इंजिनिअरिंग वगैरे करायचं नाही आणि 48.50% मार्क्स पडल्यावर कोणीच सांगायचं नाही की इंजिनिअरिंग करत होतो असं, कारण की आपण ती पात्रता सिद्ध केली होती.
<laughs>
मग नंतर मी ठरवलं होतं की आपल्याला फक्त बीएससी करायची आणि बीएससी आपल्याला आणि युनिफॉर्म सर्व्हिसमध्ये जायचं कुठेतरी, पण फिक्स नव्हतं की कुठल्या युनिफॉर्म सर्व्हिसमध्ये जायचं, नेमकं आर्मीमध्ये जायचं की नेव्हीमध्ये जायचं की पोलीसमध्ये जायचं. मग नंतर बीएससीला ऍडमिशन घेतलं आणि बीएससीला ऍडमिशन घेत असताना मग थोडी माहिती मिळत गेली की नेमकं अशाच म्हणजे माझ्या सरकारी विभागाशी संपर्क येत गेला, कारण की वडिलांना काही फारसं काही समजत नव्हतं. डॉक्युमेंटच्या बाबतीत असेल, मग शेतीचे डॉक्युमेंट असतील किंवा आमची एज्युकेशनल शैक्षणिक कागदपत्र असतील, भावाची असतील किंवा माझी असतील, मी स्वतःच काढलेली कागदपत्र आहेत. आणि एक माझ्या आमच्या म्हणजे आजपर्यंत आई वडील कुठं झाले नाही माझ्या ऍडमिशनसाठी, मग ते 10वीचं असेल, 11वीचं असेल किंवा बीएससीचं असेल किंवा एमएससीचं असेल किंवा इथं पुण्यामध्ये, आजपर्यंत माझे आई वडील कुठे झाले नाही माझ्यासोबत. त्यामुळे मलाच करावं लागलं आणि भाऊ आणि मी स्वतःच जायचो कुठेही.
बर.
त्यामुळे आम्ही स्वतःच केले ऍडमिशनची प्रोसेस असेल किंवा कुठले डॉक्युमेंट्स असतील. तर मग एक सरकारी विभागांशी माझा संपर्क येत गेला आणि तिथं बघितलं मी त्यांचं कामकाज बघितलं, अधिकारी कसे काम करतात, नेमकं जनतेचा काय प्रॉब्लेम्स आहेत आणि एकूणच ग्रामीण पार्श्वभूमी होती माझी.
बरोबर.
त्यामुळे असं वाटायचं की आपण या लोकांसाठी काम केलं पाहिजे, आपल्याला चांगले ग्रामीण प्रॉब्लेम माहिती आहेत, समस्या माहिती आहेत, त्या समस्यांचे निराकरण आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो आणि आपल्याकडे ते स्किल्स आहेत, म्हणजे एक संवेदनशीलता आहे, त्यानंतर आपण कष्ट घेण्याचे धाडस आहे आपल्यासाठी, जनतेसाठी, त्यामुळे आपण या क्षेत्रामध्ये गेलं पाहिजे, एक आवड निर्माण झाली. मग नंतर बीएससीचा जे उर्वरित 2 वर्ष होती शेवटची, त्यानंतर ठरवलं तुम्ही की आपण MPSC करायची आणि एक अधिकारी पदावरती आपण रुजू व्हायचं किंवा त्या दिशेने आपण प्रयत्न केले पाहिजे ते गाठण्यासाठी. तर मग त्या दिशेने प्रवास सुरुवात झाला आणि बीएससी जसं कंप्लीट झालं त्यानंतर परत प्रश्न पडला की काही लोक सांगायचे MSc कर, कारण एक सेफ साईड राहील, जरी तू MPSC करायची तुला, कारण MPSC क्षेत्र हे अनिश्चिततेनं भरलेलं आहे, कारण की तिथं सांगता येत नाही तुम्हाला यश भेटेलच असं नाही, कारण की तुम्ही किती कष्ट केले समजा तरी काही वेळेस नशीब बी काम करतं.
अगदी.
तर मग MSc ला घेतलं ऍडमिशन. मग असं ठरवलं, घरी एक अगोदर घरचे सांगतो सर, घरी मला म्हणजे जे काही BSc पर्यंत शिक्षण घेतलं मी, ते घरी काम म्हणजे शेतीत काम करावं लागायचं मला. जसं कॉलेज संपलं किंवा शाळा संपली तसं परत शाळेत म्हणजे शेतात जावं लागत होतं.
शेतात.
म्हणजे शेती प्लस शिक्षण असा एक तो दिनक्रम असायचा माझा BSc पर्यंत. मग जर MPSC आपल्याला करायची तर मग आपण असं वेळ देऊ शकत नाही ना याच्यासाठी. म्हणजे समजा आपलं कॉलेज संपलं, MSc ला जरी आपण तालुक्याला घेतलं असतं, आमच्या तालुक्याला MSc होतं, तिथं जर घेतलं असतं तर मला वेळच भेटला नसता. कारण की मी उर्वरित जो वेळ होता माझा कॉलेज व्यतिरिक्त तो मी शेतीत घालवला असता.
बरोबर.
आणि मी आजही शेतात सांगतो सर, शेतात जर लागलो ना मला वेळ कुठे जातो समजत नाही, कारण मला शेतीची आवड पण आहे कामाची.
बर.
मग नंतर मी जिल्ह्याला जाण्याचं ठरवलं की आपण जिल्ह्याला जाऊया, जिल्ह्याच्या स्तरावर, आणि तिथं एक MSc ला ऍडमिशन घेऊ. लेक्चर वगैरे नाही केलं तरी चालतील, पण एक प्रॅक्टिकल करू आणि एक बाहेरून एक्झाम देऊ आणि सोबतच MPSCचा अभ्यास करू, असं एक ठरवलं. गेलो मी जळगावला ऍडमिशन घेतलं, लागला नंबर तिथं MJ कॉलेजला. त्यानंतर मग पहिल्या सुरुवातीला एक महिना करून बघितलं अभ्यास प्लस कॉलेज, पण ते काही जमत नव्हतं सर. कारण MSc हा पूर्ण फुल टाइम कोर्स आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 4 ते 5 तास प्रॅक्टिकल असतात, त्यानंतर 4 ते 5 तास लेक्चर असतात, त्यामुळे तिथं वेळच भेटत नव्हता आमच्या अभ्यासासाठी.
बरोबर.
मग नंतर असं ठरवलं की आता म्हटलं घेतलेलं ऍडमिशन, जाऊ द्या करून टाकू MSc पूर्ण आणि त्यानंतर मग सुरुवात करू फुल टाइम. मग नंतर MSc पूर्ण केलं, चांगले मार्क्स आले, पण आपलं माझं ठरलेलं होतं की आपल्याला करायचं ते MPSC करायचं किंवा स्पर्धा परीक्षाच करायचं आपल्याला. तर मग बाकीचे मित्र गेली प्रायव्हेटमध्ये, फार्मास्युटिकल कंपन्या असतील, फार्मा कंपन्यांमध्ये, काही पेट्रोकेमिकल कंपन्या असतात त्यांच्यामध्ये गेली. पण माझा फिक्स ठरलेलं होतं की आपल्याला इथं जायचंय. नंतर मी पुण्यात आलो 2017 साली आणि अभ्यासाला सुरुवात केली सर इकडे.
बर. मला एक सांगा, तुमचा हा कंबाईनचा कितवा अटेम्प्ट होता?
सर माझा हा 5वा अटेम्प्ट होता कंबाईनचा.
बर. सर, ह्यालाच जोडून एक तुम्ही आता बोलताना उल्लेख केला की 2015-17 साली तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली, आज 2024 आहे.
बरोबर.
जवळपास 7 ते 8 वर्ष तुम्ही 7 वर्ष काय करता, अभ्यास करताय.
Yes sir.
ह्या 8 वर्षामध्ये अनेक वेळा चढ उतार आला असेल आणि बऱ्याच वेळा असं वाटलं असेल की बाबा आपण हे क्षेत्र सोडून द्यावं आणि कुठंतरी नोकरी धरावी.
हो निश्चितच. बरोबर. Yes sir.
मग त्यावेळेस तुम्ही काय केलं आणि कशा पद्धतीनं येणाऱ्या प्रश्नांना सामोरे गेलात? कारण की तुम्हीच बोलताना म्हणलात की तुम्ही एक अल्पभूधारक शेतकरी आहात, 2 एकर वडिलांची शेत आहे.
बरोबर. Yes sir.
तर मग कसं इतकं पेशन्स कसे तुम्ही ठेवून पुढे आलात?
सर असे प्रसंग 17 साली जेव्हा मी सुरुवात केली, 17ला पहिला अटेम्प्ट दिला, पण एक दोन मार्कांनी म्हणजे 17, 18 हे दोन्ही 2 वर्ष ज्या ज्या काही प्रिलिम दिल्या मी सर्व राज्यसेवेच्या असतील किंवा कंबाईनच्या असतील, ग्रुप बीच्या असतील, ग्रुप सीच्या असतील, ते एक एक दोन दोन मार्कांनी गेल्या माझ्या.
हम्म. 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 हम्म.
फक्त 18ला मी ग्रुप सीची पास झालो होतो, पण माझ्याकडे टायपिंग सर्टिफिकेट नव्हतं, त्यामुळे मेन्स देऊ शकलो नाही.
पूर्व परीक्षा. हम्म. बरोबर.
त्यानंतर 19ला मी ग्रुप बीची प्री पास झालो, तिथं PSIची मेन्स दिली आणि त्यानंतर सर मग तिथं मेन्समध्ये कटलो मी, म्हणजे एक 4 ते 5 मार्कांनी कटलो.
हम्म. हम्म. बर. हम्म.
तर मग त्यानंतर कोविड आला आपला.
हम्म.
तर ती कोविड जी जी परिस्थिती होती सर, ती माझीच नाही तर पूर्ण स्पर्धा परीक्षा विश्वावरती आलेला ती काळोख होता, एक अंधार होता.
हम्म. बरोबर. हा.
तिथून म्हणजे खूप भयानक परिस्थिती होती त्यावेळेस. मी अक्षरशः घरी गेलो आणि घरी जाऊन पूर्ण वेळ शेती केली.
हम्म. हम्म.
एक ते सव्वा वर्ष मी शेती केली असेल घरी.
बर.
आणि खूप म्हणजे लोकांचे टोमणे असायचे, का रे काय करतोय, कुठपर्यंत करशील, ऑलरेडी तुला 3 वर्ष झाली, लग्न जमेल का, बघ ना आपला तू तुझ्या बघ, तुझ्या बघ मित्र बघ कुठं चालला गेला, त्याचा फ्लॅट घेतला गेला, त्याचं लग्न झालं, तू कधीपर्यंत करशील.
हम्म. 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 हम्म.
मग खूप म्हणजे त्यावेळेस मी फक्त शेतात राहायचो.
हम्म.
तो जो 1-1.5 वर्षाचा कालावधी होता कोविडचा, तो पूर्ण शेतीत म्हणजे शेतात घालवलो मी. अक्षरशः रात्री घरी यायचो संध्याकाळी. त्यानंतर मग 21ची आड आली आणि परत पुण्यात आलो.
हम्म.
आणि मग पुण्यात नाही 20ची, सॉरी सर, 20ची कोविड दरम्यान एक 20ची कंबाईन झाली होती, मी ती प्री दिली होती.
हम्म. हम्म.
पण त्यावेळेस अभ्यासावर फोकस झाला नाही सर, कारण शेती करण्यामध्ये मी लागलो होतो आणि एक 0.25 मार्क्स ती प्री गेली माझी.
हम्म. गेले. हा.
त्यावेळेस असं वाटलं की आपण आता बस खूप झाला आता आता.
हा.
आणि घरचे पण म्हणजे आता त्यांचा पण संयमाचा बांध तुटलेला होता, कारण की लोकांचे टोमणे त्यांना खावं लागत होते, जे प्रश्न होते ते लोक त्यांच्या समोर येत होते.
<laughs> बरोबर.
मग ते नंतर आपल्याला परत कॉल करायचे मग संध्याकाळी की काय रे बाप्पा कुठपर्यंत करशील, लोक असं बोलतात आणि आता खूप झालं, 4 वर्ष झाली.
हम्म.
अक्षरशः म्हणजे दररोज सकाळी उठलं की तो एकच प्रश्न असायचा की काय होणार पुढे, भविष्याचा प्रश्न आला म्हणजे सकाळी उठलं रे उठलं एक प्रश्न हमखास असायचा की काय होणार पुढे.
हम्म.
पण परत अजून स्वतःला सावरायचं आणि सांगायचं स्वतःला की आपल्याला हेच करायचंय आणि हे साध्य झाल्याशिवाय आपल्याला जायचं नाही इथून.
हम्म.
तर मग तसं 21चं मग ज्यावेळेस मी 20ची प्री 0.25 मार्क्सने कटलो किंवा उडलो मी, तर मग भाऊ सोबतच होता माझा.
हम्म.
तर मग मी भावाला सांगितलं की म्हटलं बस आता मला स्टॉप करायचंय आणि मला आता फार्मा कंपनीमध्ये जायचंय, माझं MSc झालेलं आहे, जे असेल असेल नसेल जे वेतन भेटेल ते करता करता मी करतो वाटल्यास अभ्यास.
हम्म.
भाऊ म्हणे तू जॉब करशील, ठीक आहे जॉब करशील, मग जॉब करताना आता फार्मा कंपनीची अवस्था बघतोय तू, एक डे नाईट शिफ्ट असतात कधी कधी, तर मग कसं मॅनेज करशील तू अभ्यासाला, आणि तू आता इथपर्यंत आलेला आहे, तू मेन्स दिलेली ऑलरेडी, PSIची मेन्स दिलेली आहे, प्री थोड्या थोड्या मार्कांनी आता ही कटला ठीक आहे, पण तू आता अजून एक अटेम्प्ट द्यावा मला असं वाटतं म्हणे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि इथं नव्या क्षेत्रामध्ये जाण्यापेक्षा ज्या क्षेत्रामध्ये तू ऑलरेडी 3-4 वर्ष घालवली त्या क्षेत्रामध्ये अजून एक म्हणजे प्रयत्न कर, तर निश्चितच बघू म्हणे काय नंतर, एवढा अटेम्प्ट दे म्हणून तू.
हम्म. हम्म.
मग नंतर मी दिला तो 21चा अटेम्प्ट आणि तिथं मी STH पण क्वालिफाय झालो STMS ला आणि PSI ला पण क्वालिफाय झालो.
हम्म.
मग ST आणि PSI मेन्सची सोबतच तयारी केली आणि त्यानंतर मग इथपर्यंत, म्हणजे आज तुमच्या समोर आहे इथं 21 मधून.
बर. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असताना प्लॅन बी असावा का, काय वाटतं तुम्हाला?
सर, प्लॅन बी संदर्भात माझं थोडं वेगळं मत आहे.
बर.
जसं सांगितलं जातं की प्लॅन बी तुमचा जो असतो तो तुमचा ग्रॅज्युएशनची जो विषय असतो त्या विषयाशी संबंधित असला पाहिजे किंवा इतर कुठलाही असला पाहिजे असो, पण तो स्पर्धा परीक्षा व्यतिरिक्त असला पाहिजे, असं एक सर्वसाधारण समज आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण मला असं वाटतं की सर, प्लॅन बी आपण ज्या सरळ सेवेच्या एक्झाम असतात किंवा सेंटरच्या एक्झाम असतात, IBPS असेल किंवा SSC असेल, तो जर ठेवला तर एक बेटर राहू शकतो.
हम्म.
कारण की मी 21 नंतर सर मला खूप आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत होतं, कारण की घरून येणारा पण जो पैशांचा प्रवास होता तो पण थांबलेला होता.
हम्म.
मग आणि मग मी आरोग्य विभागाची एक्झाम दिली होती ग्रुप डी ची.
हम्म.
सध्या मी त्या पदावरती कार्यरत आहे सर, रिजनल मेंटल हॉस्पिटल इथं.
बर.
तर असं एक कुठंतरी सरळ सेवेच्या ग्रुप सीच्या ग्रुप डीच्या एक्झाम असतात त्या आपण टार्गेट केला पाहिजे ग्रुप बी प्लॅन बी म्हणून.
बरोबर. हम्म.
एक सर्वसाधारण आपण कसं असतं, एक प्रत्येकाचं टार्गेट ठरवलेलं असतं की आपल्याला PSI व्हायचंय, आपल्याला तहसीलदार व्हायचंय.
हम्म.
ठीक आहे, तुम्ही लॉंग टर्म टार्गेट ठेवा तुमचं, पण ज्यावर तुम्ही 1 वर्ष झालं, 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले, पण 3 वर्षापर्यंत काहीच हाती लागत नसेल तर मग आपण थोडं ह्या खालच्या जे एक्झाम असतात, सेंटरच्या एक्झाम असतील किंवा आपल्या स्टेटमधल्या खालच्या एक्झाम, सरळ सेवेच्या एक्झाम असतील, ते आपण टार्गेट केल्या पाहिजे.
दुसऱ्या. हम्म. हम्म. बर.
कारण आपल्या ऑलरेडी 3 वर्षाचा अभ्यास झालेला असतो, त्यामुळे सहज ते एक्झाम आपल्याला क्रॅक करता येऊ शकतात थोड्या रिव्हिजनने.
झालेलं आहे. येऊ शकतात. बर. सर, तुम्ही सांगितलं की तुम्ही आतापर्यंत कंबाईनच्या अनेक पूर्व परीक्षा दिल्या, त्यातली एक पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर मेन्स दिल्यानंतर पुढची प्रिलियम तुमची गेलेली होती 0.25 मार्क.
बरोबर. हो हो, गेलेलो सर.
म्हणजे पूर्व परीक्षांमध्ये काय चुका तुमच्याकडून झाल्या ते तुम्हाला चांगलं माहिती आहे.
Yes sir.
तर विद्यार्थ्यांना काय अप्रोच द्याल तुम्ही, पूर्व परीक्षेचा अभ्यास कसा केला पाहिजे?
सर, मी पहिल्यांदा माझ्या चुका सांगतो की नेमका काय झालं.
हम्म.
सुरुवातीत 3 वर्ष सर मी फक्त अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेशन केलं, पण इथं फक्त तुमचा 80% अभ्यास असतो आणि 20% तुमच्या इतर गोष्टींमध्ये, जसं की क्वेश्चन पेपर सॉल्व्ह असतील, मागचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन असतील, त्यानंतर आपले जे काही टेस्ट सिरीज असतात त्या टेस्ट सिरीजवर फोकस दिला पाहिजे.
हम्म. बरोबर. हम्म.
तर ह्या गोष्टींकडे मी दुर्लक्ष झालं माझं आणि माझं 2-2 मार्कांनीच प्री जायचे, प्रत्येक वेळेस माझी प्री 1 किंवा 2 मार्कांनी गेलेली आहे.
हम्म. बर. बर. बर.
तर आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे सिली मिस्टेक.
हम्म.
जे सिली मिस्टेक टाळल्या ना आपण, जे आपण 1-1 2-2 मार्कांनी उडतो ना, ते सिली मिस्टेकमुळे उडतो.
हम्म.
आणि प्रत्येक विद्यार्थ्याचे सिली मिस्टेक होत असतात काही ना काही, एक ते कोणा एवढं फक्त कोणाच्या कमी होत असतील, कोणाच्या जास्त होत असतील.
हम्म.
तर माझ्या हमखास प्रत्येक पेपरमध्ये 3 ते 4 सिली मिस्टेक असायचे आणि मला कडून चुकलं होतं की आपण याच्यामुळेच उडतोय.
हम्म.
त्यामुळे सिली मिस्टेक होती. फक्त एवढं ठरवलं मी 21ला आणि की सिली मिस्टेक होता कामा नये.
मग ते टाळण्यासाठी काय केलं?
भले आपलं सर अगोदर पेपरला जसं गेलं ना तसं एकदम रिलॅक्स माइंड ठेवायचा, कॉन्फिडन्स एकदम हाय ठेवायचा की आपण होणार आहे.
हम्म.
जर कॉन्फिडन्स तुमचा डाऊन झाला तर मग तिथं सिली मिस्टेक होतात, 100% होतात.
हम्म.
तर मग एक कॉन्फिडन्स ठेवायचा की आपलं होणार आहे आणि एक शांत माइंडने ते हे करायचं, क्वेश्चनला सामोरं जायचं. उलट सर ज्यावेळेस आपण घाई करतो, ज्यावेळेस आपण भीतीमध्ये असतो, त्यावेळेस प्रश्न वाचायला आणि तो समजून घेण्यासाठी आपल्याला वेळ लागतो.
बरोबर.
पण ज्यावेळेस आपण एकदम शांत जर मन असेल आपलं किंवा शांत जर आपला हे असेल तर आपण चांगल्या पद्धतीने लवकरात लवकर समजू शकतो तो प्रश्न आपल्याला. म्हणून एक सायलेंटली मी त्याला हे केलं, सामोरं गेलो. त्यानंतर मी 21 पासून.
मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की सरांनी स्पर्धा परीक्षांची तयारी कशी सुरू केली, कोणत्या अडचणी त्यांना आल्या, कोणत्या चुका अभ्यास करताना त्या झाल्या, त्याच्याबद्दल त्यांनी बोललेलंच आहे. आता सरांना मला विद्यार्थ्यांच्या मनात जे प्रश्न असतात जनरल, ते मला तुम्हाला विचारायचे. ते एक पहिला प्रश्न की सर अभ्यास करत असताना नोट्स तयार कराव्यात का, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न हा असतो की PYQ बद्दल नक्की ते कसं पाहावं, त्याचा अभ्यास कसा करावा, हे एक कॉमन प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे. काय वाटतं?
सर पहिल्यांदा मी नोट्स बाबत सांगेल. सर मला नोट्स काढण्याची जास्त सवय नाहीये, त्यामुळे मी नोट्स कधीच काढले नाही. फक्त एवढं होतं की ज्या गोष्टी मला आठवण पडायच्या त्या गोष्टी मी फक्त रिवाइज करायचो. आणि ज्या गोष्टी मला सतत आठवण पडत राहते, म्हणजे समजा एकदा रिव्हिजन झालं, दुसऱ्यांदा रिव्हिजन झालं, तरी मला त्या गोष्टी व्यवस्थित आठवत नसतात बाकीच्या गोष्टी, तर त्या गोष्टी मी फक्त लिहून काढायचो ज्या मला आठवण पडतात फक्त पॉईंटमध्ये. आणि नंतर मी फक्त एक्झामच्या अगोदर समजा पॉलिटी असेल तर पॉलिटीच्या काही बाबी ज्या मला लक्षात राहत नाहीत, समजा आपलं समजा बहुमत असेल, कुठल्या बहुमत लागतं, राष्ट्रपतीला कुठलं बहुमत लागतं काढायला, किंवा आणीबाणी काढायला कुठलं बहुमत लागतं, या साऱ्या काही गोष्टी असतात त्या लक्षात राहत नाही आपल्याला. त्यावेळेस मी लिहून काढल्या त्या गोष्टी. त्यानंतर आपले काही घटनात्मक आयोग आहेत, त्यांच्या नियुक्त्या कोण करतं, त्या सारख्या सारख्या बाबी आहेत, त्यामुळे त्या लवकर आठवण पडतात. त्यामुळे अशा गोष्टी मी लिहून काढायचो ज्या आठवण पडून जातात. एक 15 ते 30 ते 40 पेज असतील जे मी फक्त लिहून काढलेले होते पॉईंट्स. मग फक्त एक्झामच्या अगोदर जाताना पूर्ण बुक रिवाईज न करता फक्त त्या ज्या बाबी मी लिहून काढलेल्या असायच्या ते मी वाचून जायचो. आणि ज्यांना नोट्स काढणं आवडत असेल किंवा नोट्स काढल्यानंतर त्यांचं लक्षात राहत असेल त्यांनी काढाव्यात, परंतु नोट्स सेम पुस्तकासारख्या नसाव्यात, म्हणजे जसं तसं कॉपी नसावी, हा बरोबर.
दुसरं पुस्तक नको छापलं जाईल.
फक्त नोट्स मधून आपल्या जे काही गोष्टी आपल्या आपल्या लक्षात राहत नाही त्या आपण कव्हर केल्या गेल्या पाहिजे, किंवा थोड्या वेळात आपण कसं रिवाइज करू शकतो विषयाला त्या पद्धतीने नोट्स असल्या पाहिजे.
बरोबर. PYQ बद्दल कसं?
सर PYQ खूप महत्वाचा रोल प्ले करतात तिथं. ते म्हणजे सर आता बरेचसे क्वेश्चन हे रिपीटेड असतात किंवा आपल्याला अँगल करतो आयोगाचा की प्रश्न विचारण्याचा अँगल करतो आपल्याला की कुठल्या टॉपिकवरती कसे प्रश्न विचारले जातात किंवा प्रश्नांची जी खोली ती खोली किती आहे ते आपल्याला कळतं. कधी कधी ऑप्शनवरनं पुढच्या वेळेस प्रश्न बनतो किंवा प्रश्नावरनं ऑप्शन बनत असतात. त्यानंतर क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करत असताना आपला प्रॅक्टिस पण होत असते की सिली मिस्टेक आपण टाळता येऊ शकतो आपल्याला, किंवा आपला जो टाइम आहे तो मॅनेज करता येऊ शकतो.
बरं.
शेवटचा अभ्यासाविषयीचा शेवटचा प्रश्न होता, मराठी इंग्रजीचा अभ्यास कसा केला?
सर, सर्वात महत्वाचं म्हणजे इंग्रजी माझं खूपच वीक होतं आणि 19ला जे मी मेन्स नापास झालो किंवा कटलो तर इंग्रजीमुळे झालेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर 21ला मी इंग्रजी चांगली प्रॅक्टिस केली,
हम्म.
शब्दार्थ जे आहेत त्यांच्यावरती भर दिला आणि ग्रामरचे जे रूल्स आहेत ते व्यवस्थित लक्षात ठेवायचे.
हम्म.
त्यानंतर PYQ पण त्याच्यावरती काम करावं लागतं.
हम्म.
PYQ हे खूप महत्वाचे असतात लँग्वेजसाठी.
हम्म.
सुरुवातीला जड जातं आपल्याला प्रत्येकाला, पण 1-2 रिव्हिजन झाली, 3 रिव्हिजन झाली आणि हळूहळू त्या गोष्टी क्लिअर होत राहतात.
हम्म.
एक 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 गोष्टी क्लिअर होत राहतात, नंतर विषय समजायला
बर. आणि मराठीबद्दल?
लागतो. सेम मराठीबद्दल सर.
बर बर. आतापर्यंत तुम्ही पूर्व परीक्षेबद्दल, मुख्य परीक्षेबद्दल एक अप्रोच विद्यार्थ्यांना सांगितला, पण PSIचा एक भाग असा आहे की ज्यात तुम्हाला रिगरसली ग्राउंड करावं लागतं, तर त्याच्याबद्दल काय तुम्ही सांगाल?
सर, फक्त PSI बद्दल बोलायचं झालं सर, इथं 4 टप्पे आहेत एक्झामला.
हम्म.
असं एकमेव पद आहे की ज्या ठिकाणी 4 टप्पे आहेत, इतर पदांना हे 3 टप्पे असतात.
बरोबर, 4 टप्पे. हम्म.
तर इथं चौथा म्हणजे ग्राउंडचा टप्पा असतो, सर्वात महत्वाचा ग्राउंडचा टप्पा असतो. कारण की मी जवळचे मित्र बघितले सर, ग्राउंडला असताना इथं भयानक त्रास झालेला त्यांना.
हम्म.
त्या संदर्भात सर मी एवढंच सांगेल की ग्राउंडला ज्यावेळेस तुम्ही सुरुवात करतात आणि आपलं कसं असतं, आपण 4-5 वर्ष आपण अभ्यास केलेला असतो, एका जागेवरती बसलेला असतो, त्यामुळे शरीर हे एकदम स्थूल झालेलं असतं.
हम्म.
आणि सुरुवातीला काय करतात की एक पॅशन असते आपल्यामध्ये की आपल्याला यावर्षी काही ना काही करून मिळवायचं, जे काहीही झालं, पाय तुटला, हात तुटला तरी आपल्याला मिळवायचं, जे असे एक माइंडसेटमध्ये सुरुवातीला मुलं असतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे आणि माझं कसं होतं सर की अगोदरपासूनच फिटनेस मेंटेन होती माझी, की शेतीचे काम म्हणजे इथून गेल्यानंतर सुद्धा मी शेतीचे काम करायचो.
हम्म. बरोबर आहे.
जेव्हा सुट्टी म्हणजे आपली कुठली एक्झाम नसेल त्यावेळेस मी 10-15 दिवस मी 6-6 महिन्यांनी जाणं व्हायचं.
म्हणजे त्याचा उल्लेख तुम्ही केलाच मागाशी.
हो, तर मग जर तुमची फिजिकल फिटनेस असेल तर ठीक आहे, करू शकतात, पण तुमचे अगोदर शारीरिक क्षमता ओळखा, त्यानुसार ग्राउंडला सुरुवात करा.
हम्म.
म्हणजे नाही का सुरुवातीला अगोदर आहे ना एक हळूवार घ्यायचं, हळूहळू ग्राउंड सुरुवात करायचं, एकदम जोर देऊ नका.
बरोबर. हम्म.
काय होतं, एकदम जोर दिल्याने आपल्याला इंजुरी वाढण्याची शक्यता असते आणि इंजुरी वाढली तर मग आपले महिना महिना 2-2 महिने असेच जातात त्यामध्ये.
हम्म.
कारण की मी जवळचे मित्र बघितलेले आहेत. त्यामुळे माझी एकच विनंती असेल विद्यार्थ्यांना की ग्राउंड हे स्टेप बाय स्टेप सुरू करा.
बरोबर.
हळूहळू बॉडीला अगोदर सवय होऊ द्या. महिना 1.5 महिना लागेल तुम्हाला. सुरुवातीला एक राऊंड झाला तरी चालेल, सुरुवातीला 10-10 राऊंड जे समोरचे पडतायत म्हणून आपणही पडायचं असं नसतं.
हम्म. बरोबर. हम्म.
किंवा ते युट्यूबवरती आपले रील्स असतात ग्राउंडचे, तर ते रील्स बघून तुम्ही तसं करण्याचा प्रयत्न करू नका.
तेच. हा हा.
हळूहळू क्षमता ही डेव्हलप होत असते. तुम्हाला 2 महिने 2.5 महिने झाले की आपोआप तुमची क्षमता डेव्हलप होते. त्यामुळे तुमची एवढीच विनंती असेल ग्राउंड संदर्भात की ग्राउंड हे अगोदर व्यवस्थित सल्ल्यानुसार सुरुवात करा कोणाच्या तरी.
बर. आणि दुसरा प्रश्न हा की मुलाखतीची तयारी तुम्ही कशी केली आणि तुम्हाला पॅनल कोणाचं होतं?
सर, मुलाखत हा सर्वात महत्त्वाचा टप्पा असतो आणि कधी कधी ज्यावेळेस आपल्याला लीड कमी असते एखाद्या मेन्सला समजा, त्यावेळेस तो त्याचं महत्त्व खूप वाढून जातं. आणि माझ्या संदर्भात बोलायचं झालं तर ते तसंच कंडिशन होती की 2021 मध्ये मला मुख्य परीक्षेला फक्त 7 मार्क्सची लीड होती सर, 7 मार्काची, म्हणजे जवळपास.
7.
आणि आता तर 21 पासून हे ग्राउंड हे त्यांनी क्वालिफाय केलेलं आहे, त्यामुळे हे मार्क्स पकडले जाणार नाहीत.
क्वालिफाय.
जरी मी फिजिकली फिट असलो, जरी मी 100च्या ग्राउंड मारू शकत असलो तरी ते काही कामाचं नाही, फक्त 60 आपल्याला पाडायचे. तर मग आला तो मुद्दा मुलाखतीवरती, की मुलाखतीवरतीच आपलं सर्व अवलंबून होतं. त्यामुळे मी मुलाखतीवरती 7 मार्क्सची लीड होती. सर्व म्हणत होते की पॉसिबिलिटी फार कमी आहे, पण मी एक ठरवलं होतं की आपण इथपर्यंत लढलोय, मग आता शेवटचा टप्पा बाकी, का आपण इथं परत फिरायचं, आपण आता अजून एक घाव घालून बघू मुलाखतीला आणि मुलाखतीला एक चांगल्या पद्धतीने सामोरं जाऊ आपण. मी फक्त एकच टार्गेट ठेवलं होतं माझं, हो अगर नको, फक्त मुलाखतीला चांगले मार्क्स आणायचे. त्यानंतर मी ते टार्गेट ठेवलं आणि त्या जो फेज होता 3-4 महिन्याचा आम्हाला कालावधी भेटला मुलाखतीची तयारी करण्यासाठी, तर त्या फेजमध्ये फक्त माइंडसेट एकच ठेवला की आपल्याला मुलाखतीमध्ये चांगले मार्क्स आणायचे काही करून. आणि मुलाखतीची तयारी एकदम छान पद्धतीने केली. आपल्या इन्फिनिटी अकॅडमीमध्ये पण मी मॉक दिले, 1-2 मॉक दिले, त्यानंतर इतर ठिकाणी पण मॉक दिले, 10-12 मॉक दिले. मॉक आपण दिले पाहिजे, कारण मॉक देण्याने आपला कॉन्फिडन्स वाढतो, आपली जी भीती असते ती भीती निघते, 4 लोकांमध्ये बोलण्याची आपल्याला सवय होते आणि आपल्याला जे आपली प्रोफाईल आहे, प्रोफाईलचे जे संभाव्य क्वेश्चन आहेत ते आपल्याला कळून जातात. आणि त्यानंतर मुलाखतचे हे साधारणतः 6 बिंदू असतात, त्यामध्ये तुमची स्वतःविषयी माहिती असते, त्यानंतर तुमच्या जिल्ह्याविषयी, तुमचा जो ऍड्रेस आहे, लोकेशन आहे त्याविषयी, म्हणजे जिल्हा, तालुका, गाव याच्याविषयी माहिती असते. त्यानंतर तुमचं जे शिक्षण आहे, शिक्षणावरती विचारले जातात क्वेश्चन. त्यानंतर आपल्या डिपार्टमेंट विषयी विचारले जातात. त्यानंतर तुमचा छंदही खूप महत्वाचा आपले रोल प्ले करतो त्याच्यामध्ये. छंदावरती जर क्षमता एखादा विशिष्ट छंद असेल तर मग तुमचा पूर्ण इंटरव्ह्यू त्यावरती फिरण्याचे चान्सेस असतात. इव्हन माझा छंद माझा असा कुठलाही जोपासला गेला नव्हता सर या पिरियडमध्ये सर्व गोष्टींमध्ये. फक्त मला एकच छंद होता की रिकामा वेळ भेटला की मी शेतात जायचो. शेत म्हणजे शेतीची कामं मला बऱ्यापैकी जमायची आणि शेतीचं मला बऱ्यापैकी नॉलेज होतं. त्यामुळे मी सरळ सांगितलं होतं की मला शेती करण्याची आवड आहे सर, मग शेतात काम करायला मला आवडतं रिकाम्या वेळेस. तर मग इंटरव्ह्यूला आला जवळ आमचा आणि इंटरव्ह्यूला मला वाघ सरांचं पॅनल होतं की वाघ सरांना सर्वच घाबरतात ते पॅनल आलं म्हणजे. पण वाघ सरांचं पॅनल आलं, सुरुवातीला म्हणजे जाण्याच्या अगोदर भीती वाटत होती की वाघ सर नाही आले पाहिजे असं एक मनामध्ये विचार झाला होता. पण नेमकं झालं तेच, वाघ सर झाले. आणि फक्त एक डोक्यात ठेवलं होतं की एक कॉन्फिडंटली आपण जायचं, जे होईल ते होईल, असंही आपलं होणार नाही. आपण फक्त कॉन्फिडंटली एकदम व्यवस्थित आपल्या जो आपण आतापर्यंत प्रिपरेशन केलं ते व्यवस्थित मांडायचं. तर मग गेलो, सरांना मे कम इन म्हटलं. सर फक्त डोळ्यांनी खून केली मला की बसा बुवा, असं सर शब्दाने पण बोलले नाही. तर मग ते एक समजून घ्यावं लागते त्या गोष्टी.
ते काम प्रेझेन्स ऑफ माइंड असतो. त्यानंतर मग ती बसलो मी खाली आणि सरांनी डायरेक्ट डिग्रीवरती सुरुवात केली की तुमचं MSc chemistry झालेलं आहे.
हम्म.
मग ते MSc केमिस्ट्रीवरतीच माझा 70% इंटरव्ह्यू झाला आणि त्यानंतर मग डिपार्टमेंट विषयी विचारलं मला. त्यानंतर आणि इंटरव्ह्यूला सर्वात महत्वाचं असतं तुमचं नॉलेज चेक केलं जात नाही. हे बघितलं सर्व गोष्टींमध्ये की तिथं फक्त तुमचे काही गोष्टी चेक केल्या जातात.
हम्म.
ते म्हणजे तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स कसा आहे, तुम्ही ज्या पदावरती जातायत तिथं कॉन्फिडन्स फार महत्वाचा आहे. तिथं पर्सनॅलिटी खूप मॅटर करते, कारण तुम्हाला पब्लिकला फेस करायचंय. त्यामुळे PSI असं पद आहे, तुमचा कॉन्फिडन्स एकदम हाय ठेवा.
हम्म.
त्यानंतर तुम्ही जे काही गोष्टी सांगतायत ते प्रामाणिकपणे सांगा, त्याच्यामध्ये खोटारडेपणा नसला पाहिजे, कारण की तुम्हीच फसणार पुढे जाऊन.
बरोबर.
त्यानंतर तिसरी गोष्ट आहे, तुमचे विचार हे बॅलन्स असले पाहिजे. कुठल्या एखाद्या समुदायाला किंवा कुठल्या पक्षाला असे प्रश्न विचारले जातात तुमचं बॅलन्स विचारण्यासाठी, तर मग तुमचा विचार एकदम बॅलन्स ठेवा.
हम्म. हम्म.
आणि एक मिड पाथ जो असतो तो कधीही काढायचा त्या ठिकाणी. आणि चौथी गोष्ट म्हणजे तुमची जी बॉडी लँग्वेज आहे ती बॉडी लँग्वेज एकदम काही आता मॉकमध्ये मी बघितलं, आता आडसोड सरांचा आपण अरेंज केले होते सर इन्फिनिटी माध्यमातून, तर सरांनी एवढं चांगल्या पद्धतीने सांगितलं आम्हाला की तुम्ही रोबोट सारखे बसतात, तुम्ही रोबोट सारखे बसतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एक साहजिक आहे सर, दोन व्यक्ती बोलतायत, तुम्ही बोलताय समजा, आता मी हातवारे करतोय, एक छान वाटतं, आणि ज्यावेळेस आपण रोबोट सारखं बसतो त्यावेळेस ते एकदम विचित्र ते दिसत असतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आडसोड सरांनी आमच्याकडनं ती तयारी करून घेतली होती की असे हातवारे करत चला, एक प्रॉपर कम्युनिकेशन होतं हातवारे केल्याने किंवा मान हलवल्याने, मान इकडे तिकडे केलं, त्यामुळे एक बॉडी लँग्वेज चांगली ठेवायची त्या ठिकाणी.
बरोबर.
त्या 3-4 साध्या गोष्टी तुमच्या चेक केल्या जातात इंटरव्ह्यू मध्ये. नॉलेज हा गौण भाग आहे, नॉलेज फक्त ते एक काहीतरी पाहिजे ते चेक करण्यासाठी आपल्याला, म्हणून ते एक माध्यम आहे तुमचं.
हम्म. सर, आता एक शेवटचा प्रश्न, अभ्यासाबद्दल आपण चर्चा केली. ज्या दिवशी तुमचा निकाल लागला त्या दिवशी तुमच्या आई वडिलांची काय प्रतिक्रिया होती?
येस सर, मी त्या दिवशी मूवी बघत होतो.
हा.
असं जनरली मी मूवी कधी बघत नाही, कारण ती सवयच गेली आता 5-6 वर्षापासून की मूवी जायचं नाही, टाइमपास करायचं नाही.
हा. हा. हा.
तर मग त्या दिवशी मूवी बघत होतो आणि तो पण जुना मूवी होता एकदम आपला, मला आता मूवीचं नाव सुद्धा आठवत नाही सर.
बर बर.
तर तो मूवी बघत होतो, अर्धा मूवी संपला आणि अचानक एकदम कॉल आला मित्राचा की तुझं झालेलं आहे काम, PSI म्हणून सिलेक्शन झालेलं आहे, नाव आलेलं आहे.
हम्म. हा.